निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हां, बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
माझा आवाज येतोय?
हो, हो ताई चांगला येतोय.
हो हो.
हां.
मला अनुभव सांगायचा होता.
हां, सांगा ना ताई. अ, कुठून बोलताय?
माझ्या मोठ्या दिरांचा अनुभव आहे. हो, सांगते ना.
कुठून बोलताय काय सांगायचंय?
हा, पूजा नखाते, पुण्यातून बोलते, औंध मधून.
हं. हां, हां, हां. बोला ताई.
हा, तर माझे मोठे दीर आहेत.
हां.
तर लॉकडाऊन जेव्हा फर्स्ट लॉकडाऊन लागलं जेव्हा, पहिले हे सांगते की ते स्वामी सेवेकरी आहेत बऱ्याच वर्षांपासून.
ओह! अच्छा. हं.
आणि त्यांना हा जेव्हा मीही नव्हते, मी आता गेल्या एक दीड वर्षात आलेली आहे सेवेत, पण ते खूप वर्षांपासून आहे.
हो का?
हो हो, ते खूप वर्षांपासून आहे.
अच्छा, अच्छा. हं.
आणि त्यांना स्वामींनी अनुभव खूप दिलेत.
अच्छा.
तर त्यांचा एक इतका जबरदस्त अनुभव आहे.
हं.
मी त्यांनाही सांगितलं नाहीये की मी असं शेअर करणार आहे, पण मला खूप महिन्यांपासून इच्छा होती हा शेअर करायची.
अरे बापरे! अच्छा, अच्छा. हं, हं.
तर अनुभव असा आहे की फर्स्ट लॉकडाऊन जेव्हा लागलं कोविडचं, तर तेव्हा काय झालं, त्यांना एक स्ट्रॉंग हार्ट अटॅक आला.
हं. हं. हां, हां, हां. अरे बापरे! त्यांचं वय किती आणि?
हा, त्या त्या का वेळेस त्यांचं वय होतं चाळीस.
अरे बापरे! हां, हां, हां.
हा, चाळीस वर्षाचे होते ते.
हं.
तर त्यांना सिमटम्स वगैरे काही नव्हते.
हां.
सकाळी त्यांना छातीत जळजळ व्हायला लागली आणि त्यानंतरून त्यांना असं अस्वस्थ व्हायला लागलं.
हां, हां, हां. अच्छा.
तर त्यांनी नाश्ता वगैरे काही केलेला नव्हता त्या टायमाला आणि काही सिमटम्स नव्हते. आमच्या मनी ध्यानी पण नव्हतं असं काय होईल. त्या टायमाला आम्ही सगळे एकत्र राहायचो.
हां, हां.
आता आम्ही सगळे सेपरेट झालेलो आहे तीन वर्ष.
बरं, बरं. हं.
तर हा, तर तो एक एकत्र कुटुंबाचा हा असा एक फायदा झाला की त्यांचा जीव वाचला त्या कारणाने. म्हणजे सगळं स्वामींनीच घडून आणलं एक प्रकारे.
हं. हो. हां.
तर हो, तर दुपारच्या बारा सव्वा बाराच्या टायमाला असं घडलं की त्यांनी सगळ्यांना बोलवलं खाली की मला त्रास होतोय, हा सगळ्यांनी या.
हां. बरं.
तर हा, तर आम्ही सगळे धावत गेलो खाली.
अरे बापरे!
तर त्यांची आई त्यांच्या शेजारी बसलेली होती.
हां.
काय होतंय तुला, काय होतंय तुला, असं करत होती म्हणजे माझ्या सासूबाई.
हां, हां. हो, हो.
तर त्यांनी त्यांच्या अंगावर असा म्हणजे खांद्यावर असा जीव टाकला. जीव टाकताना ते पूर्ण निळे पडलेले होते ताई. जसं शंकर कसा निळा असतो तसा आमच्या डोळ्यादेखत त्यांचा पूर्ण अंग निळं पडलं होतं.
हो, अरे बापरे!
निळं, गोरे गोरे ते तर पूर्ण निळं पडलं होतं.
हं.
आणि त्यांची जीभ जी आहे ना, तर ती पूर्ण अशी दाताखाली बाहेर आली होती, ओठांच्या बाहेर जीभ.
अरे बापरे! हं. अरे बापरे!
हा हो. आणि त्यांना काय वाटत होतं की त्यांना कोरोना झालाय असं त्यांना वाटत होतं.
हां, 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 हां.
तर त्यामुळे ते काय करायचे, आम्हाला सगळ्यांना लांब लोटायचे, तुम्ही लांब व्हा माझ्यापासून असं.
अरे बापरे! हां, हां, हां.
हां, तर तेव्हा आहे ना त्यांचे तीन मुलं, माझ्या दोन नंबरच्या दीराचे तीन मुलं, आम्ही सगळे हां, म्हणजे आम्ही अ, तिघी जावा, हे अ, तीन भाऊ आणि माझे सासू-सासरे आणि आमचे पूर्ण सगळं कुटुंब म्हणजे लहान मुलं आम्ही सगळे त्यांच्या जवळ होतो.
हो, हो. हं.
तर आम्ही इतकं जोरजोरात रडगाग झाली घरामध्ये, की पूर्ण एरियात आवाज झाला, की ह्यांच्या घरात काहीतरी दुःख झालंय.
अरे बापरे!
इतके मोठं आम्ही किंचाळून उठलो. कारण की आम्ही ते फर्स्ट टाईम ह्या गोष्टी बघितल्या.
अरे बापरे! बघितलं. हो.
त्यापुढं हो, आता पण माझ्या अंगाला काटा येतोय. पुढची गोष्ट ऐका ताई तुम्ही.
हां, हां, हां.
तर चमत्कार असे घडत गेले स्वामींचे हां.
हां, हां, हां.
तर त्यांना बघा आमच्याकडे तीन कामगार आहे शॉपमध्ये, ते तिघांनाही हात लावला नाही त्यांना.
<unintelligible> हो.
नातेवाईक शेजारी राहतात, ते आले मास्क लावून आले, ते दाराच्या बाहेर उभे होते. कुणीच आमची मदत करायला आत येईना. आणि त्यांचं श हो आणि आपण म्हणतो ना ताई शरीर जड होतं, श्वास बंद पडल्यावर, तसं त्यांचं शरीर पूर्ण जड पडलं.
हो, त्यावेळेला असं होतं. हो ना. हो, हो.
त्यांना उचलता येत नव्हतं. त्या टायमिंगला हां, त्या टायमिंगला माझ्या मिस्टरांनी माझ्या दोन नंबरच्या दीरांनी एकाने हात आणि एकाने पाय धरले.
अरे बापरे! अरे बापरे! हां, हां.
हां, तर अ, तेव्हा बाहेर जाऊन आधी दीरांनी जोरात आवाज दिला. एक गाडी होती मित्राची, ती फोर व्हीलर त्यांनी बोलावली.
हं.
तर ती फोर व्हीलर आहे ना तीन दिवसांपासून बंद पडलेली होती.
हां, हां.
तर ती हां, एकाएकी एकाच स्टार्टरमध्ये ती चालू झाली.
ओह! अय्या!
एकाएकी हां. आणि तेव्हा बघा हो आणि त्या टाईमाला तुम्हाला आठवतं का बघा जागोजागी फाटक लावलेले असायचे.
बघा ताई. हो, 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 हो.
जागोजागी ते हं, तर ते फाटक होते.
हां, हां, हां.
तर गल्लीत एवढा आरडाओरडा झाला दहा मिनिटात, की मग सगळे मित्रमंडळी जमा झाले ना रस्त्यावर.
हं. हो, हो. बरोबर.
तर ती गाडी दारात आणली, ती गाडी बंद कराय बंद नव्हते करत माझे दीर. कारण ते म्हणले बंद केली की ती गाडी पुन्हा चालू व्हायची नाही. आणि हां, मग त्यांना ते नेलं, बसवलं.
ओह!
तर माझ्या मिस्टरांच्या मांडीवर त्यांचं डोकं होतं. त्यांनी छातीवर हात ठेवला तर त्यांचं बंद झालेलं होतं. म्हणजे काही ठोके वगैरे काही पडत नव्हते हार्टबीट.
अरे, अरे! बापरे!
बंद झालेले होते.
हं.
आणि बघा पहिला चमत्कार असा की गाडी भेटली. ती गाडी स्टार्ट झाली तीन दिवसांनी आणि त्यानंतरून ती फाटक आहे ना त्यांचे मित्र जे असे थांबले होते ना बाहेर ते असे ओढून फेकत होते बाजूला.
हां, हां. हो.
कारण म्हणजे गाडी कुठं थांबायला नको.
अरे बापरे! हां.
एवढी फास्ट गाडी एवढी फास्ट गाडी नेली आणि आमच्या औंध गावामध्ये एम्स हॉस्पिटल आहे. म्हणजे अगदी माझ्या घरापासून पाच मिनिटावर ते एम्स हॉस्पिटल आहे.
बरोबर, हं. अच्छा, हां.
तर ते हां, तर दुसरा चमत्कार असा की ते एम्स हॉस्पिटल कोव्हिडमध्ये बंद होतं.
हं.
आठ ते दहा दिवसाआधी चालू झालेलं होतं ते. हे असं घडण्याआधी.
बापरे!
हो.
ओह!
जर ते बंद असतं तर दवाखाना फिरत, फिरत, फिरत म्हणजे किती वेळ गेला असता.
वेळ गेला असता.
कुठं त्यांना हां, कुठं त्यांना घेतलं असतं की नाही ह्याची पण अ, म्हणजे शंकाच आहे की कुठं घेतलं असतं की नाही.
हो, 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 हो.
तर ते एम्स हॉस्पिटलमध्ये पोहोचले. तर त्या टाईमाला अ, म्हणजे बघा ते हॉस्पिटल आमच्या घरापासून पाच मिनिटावर आहे आणि त्या घरामध्ये डॉक्टरपासून स्टाफ सगळा ह्यांचे मित्रमंडळीच आहे मिस्टरांचे आणि दीरांचे.
हां. हां. अरे वाह!
गावकरीच आहेत ना आम्ही, तर सगळे मित्रमंडळी.
हां.
त्यामुळे आम्हाला कोणतेही डिसिजन आम्ही घेतले नाही. आम्हाला न विचारता सगळ्या गोष्टी घडल्या तिथे.
एक पंचे पहिलं इंजेक्शन त्यांना पंचेचाळीस हजाराचं दिलं.
बापरे!
तर वीस हो, लगेच दिलं आम्हाला न विचारता.
लगेच? हो.
प- म्हणजे हा त्यांचं हृदय वीस वीस मिनिटं ते बंद पडलेलं होतं. शरीर काळं निळं झालेलं होतं. म्हणजे वीस मिनिटं त्यांचा आत्मा बाहेर निघालेला होता तो.
बापरे! हो.
हो हो. तर ते हो खरंच.
अंगावर शहारे येतात.
आणि वीस मिनिटानंतरून ते इंजेक्शन दिल्यावर ते हळूहळू त्या प्रक्रिया चालू झाल्या. त्यांचं हृदय हळूहळू काम करणं चालू झालं.
बापरे! अरे बापरे!
त्यानंतरून त्यांना शंभर टक्के व्हेंटिलेटर चालू केलं ताई. पूर्ण हंड्रेड पर्सेंट.
बापरे!
आता तुम्हाला तर माहिती आहे हंड्रेड पर्सेंट व्हेंटिलेटरचा माणूस काही जगत नाही.
हो. जगत नाही. खरं आहे.
हो. तर त्यांना पूर्ण दहा ते पंधरा तास म्हणजे जसं जसं टाइम वाढत होता दोन चार तास झाले. आता बघा त्यांच्या बायकोला आणि त्यांच्या आईला म्हणजे माझ्या सासूबाईंना त्यांना आम्ही काहीही सांगितलं नाही ह्यामधलं.
हां.
फक्त आमच्या आमच्या चौघांमध्येच ह्या गोष्टी होत्या की काय झालंय नेमकं.
हां, हां.
त्यांना एवढंच सांगितलं की फिट आलेली होईल व्यवस्थित.
अरे बापरे! हां, हां.
एवढंच सांगितलं गेलं. आता रडायचं तर कुणासमोर रडायचं? त्यांच्या समोर तर काही बोलता येत नव्हतं, रडता येत नव्हतं, कुणाला काही म्हणजे काही डिस्कशनच होत नव्हतं.
आई गं! हो, हो, हो.
फक्त फोन यायचे आणि ठेवायचो एवढंच. आणि फक्त नामस्मरण देवाचं बस.
बापरे! सगळे करत होते?
तर हो हो सगळे आम्ही आमच्या परीने जो तो करत होता, जो ज्या देवाला मानतो तो ते करत होता.
हो.
त्यानंतरून बघा दोन चार तास झाले, दुपारचे तीन ते चार वाजले, कुणीही जेवलं नव्हतं. दोन नंबरच्या दिराचा मला फोन आला, पूजा तुला सगळं हँडल करावं लागेल घरामध्ये, काहीच गॅरंटी नाहीये म्हणे त्याची.
हां, हां, हां. हं. बाई गं!
हो, गॅरंटी नाहीये, गेल्यात जमा एक प्रकारे. आणि आपल्याला खूप मोठा शॉक आहे हा, कारण की सकाळी माणूस व्यवस्थित होता, कामधंदे करत होता आणि आता असं झालेलं आहे असं.
बापरे!
तर तुला, आईला, दादांना, वहिनीला सगळ्यांना तुला हँडल करावं लागेल.
बापरे!
तर हा, तर ते ऐकताना सुद्धा कान एवढे हे होत होते ना की काय ऐकते मी, हा दिवस कुठून उगवलाय असा.
हो.
हं ताई. तर त्यानंतरून अ जसं दिवस गेला तसं टेन्शन वाढत होतं.
हं.
माझ्या भावांना मी विचारायला लावलं बाहेर की कुठेतरी विचारा की काय आहे नेमकं, होईल का व्यवस्थित सगळं.
हो, हो, हो.
संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान फोन आला की फिफ्टी फिफ्टी पर्सेंट चान्सेस आहे दिराचे, जर त्यांनी ही हो जर त्यांनी ही रात्रीची घटका जर का पार केली तर त्यांचं तुम्ही म्हणजे जिंकलात, तुमची म्हणजे ते वाचतील आणि त्यांना पुढे आयुष्य भरपूर मोठं आहे, त्यांना पुढं काही टेन्शन नाहीये.
ओह! हां, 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 हां. अरे बापरे! हो.
पण त्यांना रात्रीचे बारा एकच्या दरम्यान जो आहे तो काळ त्यांचा चांगला नाहीये असं.
अरे बापरे! हां, हां, हां.
हो. त्यानंतरून त्यांना बघा बारा एक होऊन गेले, परिस्थिती आहे तशी, काहीच फरक नाही परिस्थितीमध्ये.
अरे बापरे!
हो, खूप आम्ही म्हणजे एक प्रकारे आम्ही तयारीत होतो सगळ्या की बाबा आता काय करायचंय पुढं असं.
हो, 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 हो.
हा, त्यानंतरून अ त्यानंतरून तीन पहाटे तीन ते चारच्या दरम्यान त्यांना लघवी झाली.
हं. हां, हां.
त्यांनी लघवी केली. हा, तर तिथं एक प्लस पॉईंट झाला. आम्हाला पहाटे चारला सिस्टरचा फोन आला. आम्ही खूप घाबरलो, रिंग वाजली तेव्हा, काय फोन आहे.
हं.
तर ते म्हटले की ते हालचाल करताय, मुवमेंट थोडी थोडी, आणि त्यांना लघवी झालेली आहे, टेन्शन घेऊ नका, असे पल्स वगैरे वाढलेले आहेत म्हणले.
अच्छा. अच्छा. अच्छा <unintelligible> हां.
तर ठीक आहे. हा, तर ठीक आहे, तेवढा थोडासा जीवात जीव आला. नंतरून तुम्हाला सांगते ताई, हंड्रेड पर्सेंट व्हेंटिलेटरचा माणूस सकाळी सात वाजता खडखडीत उठून बसलेला, उभा राहिलेला होता.
बापरे!
हो, खडखडीत खडखडीत, जसं की काल काही झालंच नाहीये.
किती कमाल. अय्या! बघा केवढी स्वामींची कृपा.
हो. आणि इत- किती स्वामींची कृपा आहे, मला अजूनही अंगाला काटा येतोय.
खरंच.
आणि ताई इतकं गंभीर होतं ते.
हं.
आम्ही सकाळी सातला सगळे आम्ही म्हणजे हळूहळू एक एक करून दवाखान्यात जात होतो. त्या टायमाला सोडतही नव्हते आतमध्ये.
हो, हो, हो.
पण ते ना कंटिन्यू बडबड करत होते माझे दीर. आणि डॉक्टरांनी काय सांगितलं, एक तर कोमात जाऊ शकता किंवा जीवाचं काहीही होऊ शकतं, त्यांची नो गॅरंटी, गॅरंटी नव्हते.
बापरे! हो. अरे बापरे!
पण ते एवढे कव्हर होईल हे डॉक्टर सुद्धा आश्चर्यचकित. डॉक्टर म्हणले साष्टांग लोटांगण म्हणे या पेशंटला.
<chuckles> आई गं!
काय काय म्हणे, काय चमत्कार केलाय म्हणे तुम्ही एका दिवसात. हा आमच्या हॉस्पिटल मधला पहिलाच पेशंट आहे असं.
बापरे!
साष्टांग लोटांगण म्हणे.
केवढं बापरे!
हो,
खरंच.
इतकं. आणि हो ताई, आणि त्यानंतरून ते उठून बसले, खाल्लं पिल्लं नॉर्मल. जो आपला ऍडमिट बेड पेशंट असतो ना, म्हणजे एक नॉर्मल जो असतो ना थंडी तापाने ऍडमिट, ऍज It is तसे होते ते दुसऱ्या दिवसानंतरून.
हो, हो, हो. अरे वाह!
त्यांना जनरल वॉर्डला शिफ्ट केलं.
हां.
त्यानंतर त्यांच्यावर ट्रीटमेंट्स वगैरे झाल्या आणि आमच्या सगळ्यांच्या जीवात जीव आला.
<chuckles> हां. खरंच ताई पुनर्जन्म मिळाला ना.
त्यांना पुनर्जन्म मिळाला ताई. पण त्यांना काहीही याची कल्पना नव्हती की आपल्यासोबत काय घडलंय. आम्ही कुणीही त्यांच्या बायकोला, आमच्या आत्यांना कुणीही काही सांगितलं नाही.
अरे
घरी आल्यावर सगळ्या गोष्टी हळूहळू सांगितल्या आम्ही. एकदम सांगितलं तर धक्का बसतो ना माणसाला.
हो, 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 हो.
बीपीचे पेशंट, शुगरचे पेशंट आहेत घरात, त्यामुळे मग एकदम सांगू नाही शकत.
बरोबर.
आणि हो, आणि एक असं घडलं ताई की ज्या दिवशी हे झालं ना, तर त्या दिवशी मला पहाटे काय स्वप्न पडलं होतं की एक असं बिल्डिंग मध्ये ना, पूर्ण व्हाईट बिल्डिंग, आणि त्याच्यामध्ये एक असं दहा बारा फुटाचा नाग आहे आणि काळा नाग येतो, एकदम काळा कुळकुळीत.
हं. हां. हं, हं.
आणि तो आहे ना असं शोधतोय सगळे घर की कोण त्याला असा फुंकारे मारतोय ढसायला तो, आणि सगळं घर शोधतोय तो, त्याला कुणीही सापडत नाहीये त्या घरामध्ये.
अरे बापरे! बापरे! आई गं!
हो, तर मी ही गोष्ट जेव्हा आमच्या घरात सांगितली ना की मला आता हा कसं वाटतं ताई की असं कुणाला विश्वास बसतो की नाही आपल्यावर.
बापरे! हां, हां. बरोबर, बरोबर. हो, हो, हो.
माझी चुलत सासूबाई आहे, त्या देवाचं धर्माचं करतात. त्यांना मी सांगितलं, म्हटलं आत्या असं असं मला स्वप्न पडलं.
हं.
तर मला म्हणले अगं काळ शोधत आलेला.
हो. बघा.
हा, काळ शोधत आलेला, पण त्या काळ आला पण वेळ नाही आली असं.
वेळ नाही आली. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हा, त्याच्या तडाख्यात कोण सापडलं नाही असं.
बापरे!
पण एक महाराजांनी त्यांचा दिराचा प्राण वाचवला माझ्या.
खरंच गेलेले प्राण आणले परत.
हो हो गेलेले खरंच ते जाऊन खाली आले बरं का.
खरंच ताई.
आणि आता आहे ना ताई, आता ह्या गोष्टीला जवळजवळ चार वर्ष मे बी झाले असतील ह्या मे महिन्यात.
<unintelligible> हो.
पण इतके व्यवस्थित आहे ना ते, कोणचीही गोळी नाही.
हं. हं.
एन एन्जिओग्राफी झाली, एन्जिओप्लास्टी झाली, दोघे दोन्ही झाले त्यांच्या.
बापरे! दोन्ही झाले?
त्या टायमाला हां, ब्लॉकेज निघाले त्यांचे.
हं.
आणि अ, हां आणि त्यानंतरून तेवढा काळापुरतं काही वर्ष दीड वर्ष काही असेल गोळ्या औषधं, पण आता बिलकुल नाहीये.
हो.
आणि अ, समाजसेवक आहे ते, सोशल लाईफ वगैरे भरपूर पॉलिटिशियन मध्ये फिरतात, शिवसेनेचे अध्यक्ष आहेत आणि छान त्यांचं कामकाज करतात आणि मस्त राहतात वगैरे.
अरे वाह! ओह!
एकदम कोणी म्हणणार नाही ह्या माणसावर ही वेळ आली होती.
हो ना.
हो, पहिल्यापासून सेवा काही मी करताना त्यांना घरामध्ये काही पाहिलेलं नाही आतापर्यंत सेवा वगैरे करताना.
<chuckles> हं.
त्यांचं फक्त एकच गुरुवारी जायचं मठात, आपलं हा मठ आहे ना आपला गोगावले मठ.
हां, हां, हां. तिथे जातात का ते?
तिथे जातात. गुरुवारी जायचं म्हणजे जायचं, एकही गुरुवार टळणार नाही.
ओह!
आणि हां आणि त्यांचा प्लस त्यांचा मुलगा, म्हणजे त्यांना तीन मुलं आहेत, दोन मुली एक मुलगा आहे.
हं.
त्यांचा मुलगा जन्मजातच असा अ, सूज आहे त्याच्या अंगावर. थोडं अबॉर्शन हां, अबॉर्शनसाठी त्यांनी जावयाने गोळ्या खाल्ल्या होत्या.
अरे बापरे!
त्याचा साइड इफेक्ट झाला ताई, असं करू नये कधी.
खरंच, खरंच, खरंच.
आहे की नाही? हां, तर ते त्याचा साइड इफेक्ट जन्मताच झाला. आम्हाला असं वाटायचं हेल्दी आहे, पण तो हेल्दी नव्हता. पूर्ण सूज होती त्याच्या अंगावर. तर तो सुद्धा हां, तो आता आहे जवळ-जवळ नऊ वर्षाचा तरी असेल तो.
आई गं!
पण अ, त्याला पण सांगते तुम्हाला, बऱ्याचदा तो स्वामींमुळे वाचलेला आहे.
बापरे! हां, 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 हां.
बऱ्याचदा तो सीरियस होऊन आयसीयू मध्ये जाऊन तो पुन्हा त्याचे म्हणजे व्यवस्थित झालेला आहे.
बापरे! बापरे!
हां आणि आता तो क्लिअर आहे एकदम.
अरे वाह!
क्लिअर. हो, माझे दीर हो क्लिअर.
क्लिअर आहे ना?
अजूनही कधी-कधी माझे दीर असे बोलतात ना, तसे बोलता-बोलता म्हणतात, की माझ्या मुलाचे आणि माझ्या ना मी जीव जाताना बघितलेला आहे डोळ्यांनी असा समोर आमच्या दोघांचा.
हं. आई गं! खरंच, खरंच.
मी माझ्या बायकोसाठी परत आलो. आणि आमची जाऊ तुम्हाला सांगते ताई, त्यांचे ना म्हणजे त्यांचा स्वभाव जरा रूढ आहे.
हां.
असं कुणाशी घुळणार मिळणार नाही. कधी कुणाशी बोलल्या नाही, ना कधी कुणाला जीव लावला.
हां, हं. हां, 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 हां.
कधीच नाही. असं एकलकुंडा स्वभाव आहे त्यांचा.
हां, हां.
तर अ, ते पण का असं थोडंसं मानसिक रुग्णासारख्या आहेत त्या.
हां.
म्हणजे आता अ, म्हणजे कधी घराच्या बाहेर निघायचं नाही. का तर त्यांचं ना जन्मताच वडील वारले.
अरे!
त्यानंतरून हां, त्यानंतरून त्यांची आई वारली. त्यानंतरून त्यांचा भाऊ गेला. त्यामुळे त्या थोड्याशा डिप्रेसच राहतात त्या.
धक्का. हो, बरोबर आहे ना ताई.
हां.
हां.
आणि हां, आता त्यांनी बघा कधीही आता माझे वडील गेल्यावर पण त्यांनी कधी मला अंजारलं गोंजारलं नाही, की असं एक जाव म्हणजे बहिणीसारखी असते.
बरोबर.
पण अ, मी त्या टाईमाला मला काय वाटायचं, की जाऊ दे ही बाई कशी का वागलेली असेना, पण त्यांचं त्या अजून वेड्या होऊन जातील जर त्यांचं मिस्टरांसोबत असंच झालं तर.
हो, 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 हो.
तर मी काय म्हणायचे, की नाही का, की त्यांना परत फक्त आ आणा त्यांच्या मुलासाठी, बायकोसाठी, आम्हाला दुसरं काही नकोय.
बरोबर, बरोबर.
हो, माझी मिस्टरांची
किती छान ताई विचार आहेत तुमचे.
हो ताई, पण ते सगळ्यांना नाही कळले, घरच्यांना नाही कळले ते. मी हा अनुभव, पुढचा अनुभव मी पुढच्या ह्याच्यात शेअर करेल तुम्हाला.
आणि
मला घरचे घरातून हाकलून दिलेलं आहे ताई आम्हाला दोघांनाही, नवरा बायकोला.
अजून पण, आता पण?
हो हो, एवढं हे करून पण. आणि ठीक आहे, मी केलेलं काही मला काही काढायचं नाहीये ताई, पण त्या टायमाला कुणाकडे पैसे नव्हते.
हं.
माझ्या मिस्टरांची सेव्हिंग होती, तर त्या टायमाला चार लाख रुपये, सात दिवसात चार लाख बिल आलेलं. तर त्या टायमाला मी ह्यांना म्हटलेले कुणाकडेही नाहीये आता, तुमच्याकडे जे काय आहे ते तुम्ही लावा, आपण अजून लागलं तर आपण आपले दागिनेही मोडू म्हटलं, पण त्यांना घरी आणायचंय म्हटलं.
हं, हं. हं. बापरे! आई गं! केवढं मोठं <unintelligible> बापरे!
हा, त्यांना घरी आणायचंय. हा, तर मी इतकं बोलून पण आहे ना, मी काय घरच्यांसमोर नाही बोलले. हे माझ्या स्वामींना मलाच माहितीये की माझं मन मी तेव्हा नाही का ताई, पण मग नाही, माझं मन नाही जाणून घेतलं कोणी तरी.
हो, बरं. नाही पण तुम्ही पुन्हा ताई स्वामी सेवेत आहात आणि आता अनुभव शेअर केलाय ना, तुम्हाला याचा लगेच रिझल्ट मिळेल. त्यांना याची जाणीव नक्की स्वामी करून देतील ताई.
हो
मग तुमचे पैसे दिले का त्यांनी परत?
हो ताई. नाही, त्यांची पॉलिसी होती ना, तर मग ते पॉलिसीत रिटर्न आले, मग ते त्यांनी दिले.
हां, हां.
पण मी ते गेल्याच सोडले होते.
हं.
मला काही रिटर्न यायची अपेक्षा नव्हती. मला हेही माहिती नव्हतं त्यांनी पॉलिसी वगैरे काढलेली आहे.
हं.
पण मला काही अपेक्षा नव्हती की यावं रिटर्न, त्यांनी द्यावं रिटर्न असं.
हां, हां, हां.
मला फक्त एकच दिसायचं की त्यांच्या मुलांसाठी आणि म्हाताऱ्या आई बापासाठी त्यांनी म्हणजे यावं रिटर्न नाही का, की असं.
हं, हां, हां. बरं.
कारण की ना ताई बघा, आजारी असणारा माणूस आहे ना, आपण समजू शकतो की बाबा होता आजारी, असं घडलंय, हा तो धक्का नसतो, तो हळूहळू त्या गोष्टी आपण एक्सेप्ट करत जातो.
हं. बरोबर.
पण हा खूप मोठा धक्का होता.
पण खरंच, खरंच ताई.
आणि वय वर्ष चाळीस ना हो, काहीच नाही. आणि त्यांची हो त्यांची लास्ट मुलगी आहे ना तीन नंबरची, ती तेव्हा फक्त दोन वर्षाची होती, बोलताही येत नव्हतं.
काहीच नाही. बापरे!
अशा कंडिशनला माणसाचं असं होतंय म्हणल्यावर किती सगळं डिस्टर्ब होऊन जातं ना.
आई गं! खरंच, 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 खरंच.
किती विचित्र ना हे. कसा का असाना माणूस अंथरुणावर का पडलेला असाना, पण मुलांना बाप तर हवाय
बाप हवाय. खरं आहे, खरं आहे. हं, किती छान विचार आहेत ताई.
असं. आणि आणि ताई त्या टायमाला म्हणजे मला ना बऱ्याचदा असं स्वप्नात असं संकेत मिळतात बरं का.
हां, हो ना?
असं असं काही व्हायचं असेल ना तर सेवेत यायच्या आधीपासून ह्या गोष्टी ठरलेल्या की मला संकेत मिळतात असे.
हां, हां. अरे बापरे!
हा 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 असं.
बापरे!
हा
नाही खूप छान ताई तुमचा अनुभव. मी शेअर करते हां ताई.
हो हो, मला हा अनुभव नक्की शेअर करायचाच होता, कारण की हा असा अनुभव चमत्कारिक अनुभव आहे ना की खरंच गेलेला माणूस आलेला आहे.
हां. चमत्कारिक अनुभव.
आणि ह्याच्यामुळे ना खरंच स्वामींवर इतका विश्वास बसतो ना लोकांचा, अशा अनुभव आपण सांगितल्याने.
खरंच, खरंच, खरंच ताई.
हो, माझे अजून अनुभव मी सांगेल हळूहळू ताई.
खूप छान. नक्की, नक्की सांगा ताई हां. खूप अनुभव सुंदर आहे.
हो
मी हा शेअर करते हां ताई.
हो हो, चालेल ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री स्वामी समर्थ.
आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.